हाय हॅलो नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन उपयोगी महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. नवनवीन असे व्हिडिओ मी तुमच्यासोबत कायम घेऊन येत असते. तर बघा, आपल्या पायांवरती भरपूर असा काळेपणा काळपटपणा तयार झालेला असतो आणि आपण पायांचा हा काळेपणा घालवण्यासाठी भरपूर असे घरगुती उपाय करत असतो. तर मी तुम्हाला जो काही उपाय सांगणार आहे ना, तर हा उपाय करून फक्त तुम्ही 10 मिनिटांमध्ये पायावरील काळपटपणा किंवा घोट्यावरील जो काही काळपटपणा आलेला आहे, पायाच्या बोटावरती नखाच्या आजूबाजूने जी काही घाण असते तीसुद्धा आपण घरच्या घरी कशी क्लीन करायची, पाय स्वच्छ कसे करायचे तेच मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं बघू शकता तुम्ही पायावरती ना दोन्ही बाजूचे घोटे, त्यावरती भरपूर असा काळेपणा, उन्हामुळे ना पाय जास्त काळे पडतात किंवा पायांची स्वच्छता न ठेवल्यामुळे पण लवकर पाय जास्त काळे दिसू लागतात. त्याचबरोबर पायांची बोटंसुद्धा त्या आजूबाजूला काळी पडतात आणि त्यामुळेच काय होतं ना की आपण चप्पल वापरतो ना, ते चप्पलची सुद्धा ना अशा प्रकारे इथं निशाण राहून जातात असे यावरती, आणि साईडचा जो काही भाग आहे तो काळा पडतो आणि जिथं चप्पलचे बेल्ट असतात तेवढी त्वचा गोरी दिसते. आणि नखाची सुद्धा क्लिनिंग कशी करायची ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सुरुवातीला मी इथे टब घेतलेला आहे आणि ह्या टबमध्ये म्हणाल तर मी इथं कोमट पाणी घेतलेलं आहे. कोमट पाण्यामुळे काय होतं ना की आपण पाय स्वच्छ करण्यासाठी जर कोमट पाण्याचा वापर केला तर पाय स्वच्छ क्लीन होतात लवकर, यावरील मळ निघतो, पायावरील जी काही घाण आहे पायावरती ती लवकर निघण्यास मदत होते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, मी याच्यामध्ये ना फक्त छोटासा एक तुरटीचा खडा इथं टाकलेला आहे. आता तुरटी पाण्यामध्ये टाकल्याने काय होतं की पायावरती येणारी जी काही खाज असते ना ती खाज दूर होते. त्याचबरोबर कोमट पाण्यामध्ये जर अशा पद्धतीने आपण पाय ठेवले ना, अगदी 10 ते 15 मिनटं आपण कोमट पाण्यामध्ये पाय ठेवायचा आहे, यामुळे आपल्याला शांत झोप लागते आणि याच्यावरील जी काही घाण मळ आहे ना तो व्यवस्थित असा निघला जातो, निघण्यास मदत होते बघा अशा पद्धतीने. तर मी इथं मोजून 15 मिनटं या कोमट पाण्यामध्ये पाय ठेवलेले आहे, जेणेकरून यावरील घाण निघण्यास आपल्याला मदत होईल. तर इथं 15 मिनिटांनंतर मी पाय वर काढून घेतलेले आहेत बघा अशा पद्धतीने. आता आपल्या घरामध्ये जो काही नेल कटर असतो ना, तर नेल कटरचा जो भाग मी तुम्हाला इथं दाखवलेला आहे बघा, प्रत्येक नेल कटरला हा भाग असतोच. तर या भागाने आपण पायाच्या जे काही नखाचा साईडने बघा, नखाच्या बाजूने भरपूर असा मळ जमा होतो, घाण जमा होते बघा, आणि ती याच वस्तूने काढण्यासाठी नेल कटरला ही वस्तू दिलेली असते बघा. हा जो काही भाग आहे ना, यामुळे आपण नखाच्या कोपऱ्यातील अशा पद्धतीने जो काही घाण गेलेली आहे बघा, अशा पद्धतीने आपण ती काढू शकतो. अशा पद्धतीने संपूर्ण नखामध्ये बसलेली घाण निघून जाते.
नखं स्वच्छ निघतात. आपण नखं ही क्लीन करण्यासाठी आजकाल पार्लरमध्ये भरपूर असे पैसे खर्च करतो, वेळही वायाला जातो. पण तुम्ही असा हा वेळ वाया न घालता किंवा पार्लरमध्ये पैसे न खर्च करता अशा पद्धती खराब झालेली नखं, त्यावरील साचलेली धूळ किंवा जी काही घाण आहे ना ती अशा पद्धतीने आपण घरच्या घरी स्वच्छ क्लीन करू शकतो. आता यानंतर काय करायचं आहे की मी पुन्हा एकदा टबमध्ये जे काही पाणी आहे त्यामध्ये पुन्हा एकदा पाय असे बुडवून घेतलेले आहेत बघा या पद्धतीने. आता त्यानंतर मी इथं कपडे घासण्याचा जो काही किंवा कपडे धुण्याचा जो आपला ब्रश असतो ना तो ब्रश मी इथं घेतलेला आहे. आणि हा ब्रश म्हणायला गेला तर ह्या ब्रशचे जे काही दात आहेत, केस आहेत ते अगदी सॉफ्ट आहेत. तर इथं तुम्ही दात घासण्याचा ब्रश घेतला तरीही चालेल. यामुळे काय होतं की नखाच्या कानाकोपऱ्यामध्ये अजूनही थोडाफार जो काही घाण किंवा मळ शिल्लक आहे ना तो निघून जातो. आता त्यानंतर इथं आपण घेणार आहोत ती म्हणजे वाटी. तर सर्वात आधी या वाटीमध्ये मी इथं घेणार आहे क्लिनिक प्लस शॅम्पू. 1 रुपयाचा पाऊच मी इथं घेतलेला आहे. 1 रुपयाचा पाऊच घेतला तरीही भरपूर होतो बघा. अशा पद्धतीने मी इथं शॅम्पू वाटीत काढून घेतला. त्यानंतर मी इथं कॉफी पावडर घेणार आहे, जी की आपल्या घरामध्येच असते. जे काही सर्व साहित्य वस्तू सांगत आहे ना ते आपल्या घरामध्ये शिल्लक असतं बघा. त्यानंतर मी इथं घेणार आहे खाण्याचा सोडा इथं घेतलेला आहे. आणि त्यानंतर मी इथं अर्धा लिंबू त्याचा फक्त रस मी इथं पिळून घेणार आहे अशा पद्धतीने. आता हे सर्व साहित्य घेतल्यानंतर लगेचच आपण पायावरती अशा पद्धतीने लिंबाच्या मदतीने पायावरती असं रगडून घ्यायचं आहे. सर्वात आधी बघायला गेलं ना तर तुम्हाला लगेचच रिझल्ट जाणवेल. लिंबू यावरती पायावरती फिरवल्यानंतर लगेचच तुम्हाला जाणवेल की त्वचा थोडीशी गोरी होते आणि त्याचबरोबर काळपटपणा भरपूर असा निघला जातो. पायाच्या बोटावरती सुद्धा जो काही काळपटपणा उन्हामुळे टॅनिंगमुळे भरपूर अशी पायाची बोटाची त्वचा जी आहे ना ती काळी पडते, पायाचे बोटं खराब दिसतात. आपण गृहिणी महिला पायामध्ये ना जोडवे वापरतो आणि जोडव्याचाच तो भाग फक्त तिथं ती त्वचा थोडीशी गोरी होते, पण साईडचे जे काही पायाचे बोटं आहेत ना तर ते ना असे काळे पडतात बघा. त्याच पद्धतीने इथं बघू शकता पायाचा जो काही घोटा आहे ना तो देखील इथं स्वच्छ क्लीन झालेला आहे बघा. जो काही घोटे आपले काळे पडतात ना ते सुद्धा इथं व्यवस्थित असे क्लीन होतात. मी म्हणेल तुम्हाला तुम्ही हा उपाय एकदा 101% घरी करून बघा. त्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुम्हाला सुद्धा याचा रिझल्ट लगेच जाणवेल. कुठेही तुम्हाला पैसे खर्च करण्याची गरज नाही किंवा बाहेरून कोणतीही साहित्य वस्तू आणण्याची गरज नाही, पार्लरमध्ये जाण्याची सुद्धा गरज नाही आहे तुम्हाला. अशा पद्धतीने मी इथं बघा एक पाय इथं स्वच्छ असा व्यवस्थित असं क्लीन करून घेतला. त्यावरती ना एक 5 मिनटं मी इथं लिंबू असा रगडून घेतलेला आहे, जे काही सर्व साहित्य सांगितलं. त्यानंतर मी इथं पाण्यामध्ये हा पाय टाकून इथं स्वच्छ असा धुवून घेत आहे, बघू शकता अशा पद्धतीने.
आता त्यानंतर मी तुम्हाला ना एक पाय स्वच्छ असा क्लीन करून घेतला आहे आणि एक पाय मी इथं स्वच्छ केलाच नव्हतं, फक्त एक पाय, उजवा पाय मी इथं क्लीन केलेला आहे. तर तुम्हाला लगेचच फरक जाणवेल की मी इथं उजवा पाय मी इथं क्लीन केला आहे, स्वच्छ केलेला आहे आणि डावा पाय मी असाच ठेवलेला आहे. तुम्हाला याच्यातील फरक लगेचच जाणवेल किती काळपटपणा होता पायाच्या बोटावरती, पायावरती जो काही संपूर्ण इथं निघून गेलेला आहे. तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा जर तुमच्या पायावरती सुद्धा अशाच पद्धतीने काळपटपणा आलेला असेल, पायाची बोटं काळी पडली असतील, नखं खराब झाली असतील, नखं देखील घरच्या घरी तुम्ही अशा पद्धतीने स्वच्छ करू शकता. जे काही वस्तू मी सांगितल्या त्या नक्कीच तुम्ही उपयोगात आणा, त्याच वस्तूंचा वापर करा. तर इथं बघू शकता नखावरती जेवढीही धूळ वगैरे साचलेली होती, घाण होती, ती अगदी व्यवस्थित अशी क्लीन झालेली आहे अशा पद्धतीने. त्यानंतर महत्त्वाचं सांगायला गेलं तर जर तुम्हाला वेळ भेटत नसेल तर तुम्ही हा उपाय आठवड्यातून एकदा केला तरीही चालेल. भरपूर असा पायावरती, घोट्यावरती जो काही काळपटपणा, टॅनिंग आलेली असते ना, ती सहज निघून जाण्यास मदत होते. घोटे देखील काळे न पडता अशा पद्धतीने बघा खूप काही स्वच्छ क्लीन होतात, पाय स्वच्छ सुंदर दिसायला लागतात. आणि आपण स्वतः गृहिणींनी, महिलांनी स्वतःसाठी थोडाफार तरी वेळ द्यायलाच पाहिजे, स्वतःसाठी वेळ काढायलाच पाहिजे, स्वतःच्या आरोग्याकडे थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे, स्वतःच्या शरीराकडे थोडंसं तरी लक्ष द्यायलाच पाहिजे. तर हा उपाय तुम्हाला जर थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.